नक्की झालं ना दादा?
नक्की.
आता जे भेटन ते समाधान राहताना.
समाधानी.
फिरो फिरो, येशूच्या नावात फिरो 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 आणि थांबव आणि डावीकडे एकदा फिरो. थांबव थांबव, उजवीकडे एकदा फिरव जोऱ्यात, फुल जोऱ्यात फिरो, फुल जोऱ्यात, फुल, थांबू नको, फुल जोऱ्यात फिरो. दादा बस झालं, बस झालं. हे वर तुला खरंच फिरलं का? डावीकडे उजवीकडे म्हटलं फिरलं ना? बोल ना.
हो, फिरलं.
नक्की ना?
नक्की.
खोटं नाटं नाही ना?
नाही, खोटं नाटं.
हां चालेल, ठीक आहे. हा हा पॉ मित्रांनो, हा पॉईंट दिलेला आहे आणि हे यांचं वावर आहे, हे क्षेत्र आहे बघा. ह्याच्यात बघू आता काय यांच्या नशिबात आहे, किती पाणी. दादा बस झालं, या दादा इकडं बोल. तुम्हाला फ- बोलल्याप्रमाणे झालं का?
हो.
नक्की झालं?
नक्की.